मंडळी, काही क्षण असे असतात जे इतिहास घडवतात, पण काही क्षण असेही असतात जे इतिहासाला वळण देतात. 1992चं वर्ष असंच एक वळण घेणारं ठरलं, जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, ज्यांचं नावच महाराष्ट्राच्या राजकारणात एक वादळ होतं, त्यांनी अचानक शिवसेनेच्या पक्षप्रमुख पदाचा राजीनामा जाहीर केला. बरं, तेही अगदी हटक्या स्टाईलने. एका दिवसाची बातमी, पण त्या एका दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणाच्या समुद्रात तुफान उठलं. 19 जुलै 1992 सकाळी लोकांनी हातात पेपर घेतला, Saamana उघडला आणि हेडलाईन वाचली, अखेरचा जय महाराष्ट्र. क्षणभर सगळं थांबलं. कॉफी थंड झाली, हातातला पेपर थरथरला, कारण त्या पेपरात एक बातमी होती, बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना सोडायचा निर्णय घेतलाय. पण प्रश्न असा आहे की इतक्या बळकट नेतृत्वानं असं पाऊल का उचललं? हा फक्त रागाचा उद्रेक होता की यामागे एखादी राजकीय रणनीती होती? खरंच बाळासाहेबांनी असा काही निर्णय घेतला होता का? जाणून घेऊयात या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, त्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाचं वातावरण एकदम वेगळं होतं. बाबरी मस्जिद पाडल्यानंतर देशभरात हिंदुत्वाचं वादळ उसळलेलं आणि त्याच वादळाच्या केंद्रस्थानी होती शिवसेना. बाळासाहेबांची वाणी म्हणजे मुंबईपासून नागपूरपर्यंत एक प्रकारचं दिशादर्शन मानलं जायचं. पण या काळात पक्षातली गटबाजी, नगरपालिकेतील भ्रष्टाचाराच्या चर्चा आणि काही नेत्यांच्या वादग्रस्त कृतींनी बाळासाहेब प्रचंड अस्वस्थ झाले होते. त्यांना वाटू लागलं की मी उभा केलेला पक्ष आपल्या मूळ विचारधारेपासून दूर जातोय. मग काय, एका सभेत हजारो कार्यकर्त्यांसमोर बाळासाहेबांनी अचानक जाहीर केलं, मला या पदावर राहायचं नाही, मी राजीनामा देतो. क्षणभर संपूर्ण सभागृह शांत झालं. कोणी विचारही केला नव्हता की सिंह आपल्या घरातून एक पाऊल मागे येईल. पण बाळासाहेबांसाठी हा भावनिक क्षण नव्हता, तो सिद्धांताचा निर्णय होता. त्यांनी स्पष्ट केलं की शिवसेना ही माझ्या व्यक्तिमत्वावर नाही तर विचारांवर उभी राहायला हवी. त्या विधानातच त्यांच्या संपूर्ण प्रवासाचं तत्वज्ञान दडलं होतं. त्या काळात माध्यमांमध्ये चर्चा सुरू झाल्या. काहींनी म्हटलं हा फक्त सिम्बॉलिक प्रोटेस्ट आहे, तर काहींचं मत होतं की बाळासाहेबांना पक्षातल्या शिस्तीचा इशारा द्यायचा होता. इंडिया टुडे आणि टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार काही वरिष्ठ नेत्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी घेतलेल्या निर्णयांमुळे बाळासाहेब संतप्त झाले होते. पक्षप्रमुख असूनही त्यांनी नेत्यांना स्वातंत्र्य दिलं, पण त्याचा गैरफायदा घेतला गेला, हेच त्यांचं मन खट्टू करणारं ठरलं.
त्यानंतर काही दिवसांनी शिवसेना भवनमध्ये एक बंद दरवाजाच्या बैठकीत बाळासाहेबांनी पुन्हा स्पष्ट शब्दात सांगितलं, शिस्त नाही तर शिवसेना नाही. हे फक्त वाक्य नव्हतं, तर त्या काळातील प्रत्येक सैनिकासाठी आदेश होता. आणि हळूहळू वातावरण बदललं. नेते मंडळी त्यांच्या घरी भेटायला लागली, त्यांना पुन्हा पक्षप्रमुख पद स्वीकारण्याची विनंती केली. अखेर जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर बाळासाहेबांनी पुन्हा पद स्वीकारलं, पण यावेळी अधिक कठोर भूमिकेसह. त्यांनी जाहीर केलं की आता शिवसेना म्हणजे फक्त विचारांचा प्रवाह नाही, तर एक शिस्तबद्ध संघटन आहे. पण मंडळी, जर नीट पाहिलं तर बाळासाहेबांचा हा राजीनामा हा पराभव नव्हता, ती होती एक रणनीती. कारण त्यांच्या त्या निर्णयानं पक्षातली गटबाजी आवरली गेली आणि सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या विचारांकडे केंद्रित झालं. ज्या नेत्यांना वाटलं होतं की शिवसेना त्यांच्याशिवाय चालणार नाही, त्यांना त्या क्षणी उमगलं, सिंहाचं नाव म्हणजेच शिवसेना. आणि कदाचित म्हणूनच आजही राजकारणात जेव्हा एखादा नेता पक्षातून बाहेर पडतो तेव्हा लोक म्हणतात, सत्ता जाऊ शकते, पण बाळासाहेबांसारखा आत्मसन्मान आज कोणात आहे? आज जेव्हा आपण 2025 मध्ये उभे आहोत तेव्हा एक प्रश्न नकळत मनात येतो, जर आज बाळासाहेब ठाकरे असते तर शिवसेनेची ही अवस्था झाली असती का? आज पक्षाचे दोन तुकडे झाले, एक Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली आणि दुसरा Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली. त्या फाटाफुटीच्या मुळाशीच बाळासाहेबांनी ज्या मूल्यांसाठी लढा दिला ती शिस्त हरवलेली दिसते. बाळासाहेब जिवंत असते तर कदाचित कोणालाही ठाकरे नावावर राजकारण करण्याची हिंमत झाली नसती. त्यांचा एक इशारा पुरेसा असायचा आणि संपूर्ण पक्ष एका विचारावर उभा राहायचा. आज Uddhav Thackeray प्रयत्न करत आहेत पक्ष पुन्हा एकत्र आणण्याचा, पण सत्य असं आहे की जे बाळासाहेबांना जमलं ते उद्धव ठाकरेंना नाही जमलं. बाळासाहेबांच्या काळात शिवसेना ही फक्त पक्ष नव्हती, ती एक भावना होती. त्या भावनेला आजच्या राजकारणात सत्ता आणि स्वार्थानं झाकलंय. कधी काळी बाळासाहेबांच्या एका गर्जनेवर संपूर्ण मुंबई थांबायची, पण आज त्या शिवसेनेला स्वतःचं नाव टिकवण्यासाठी कोर्टाची पायरी चढावी लागते. हीच काळाची मोठी शोकांतिका आहे. कदाचित म्हणूनच लोक आजही म्हणतात, बाळासाहेब असते तर शिवसेना कधीच फुटली नसती. त्यांच्या विचारांची ती एकजूट, तो डरकाळी देणारा आत्मविश्वास आणि कार्यकर्त्यांशी असलेलं थेट नातं, या तीन गोष्टी आजच्या शिवसेनेत हरवलेल्या आहेत. आणि म्हणूनच बाळासाहेब ठाकरेंचा 1992चा राजीनामा हा आजही महाराष्ट्राच्या राजकारणात एक आरसा आहे, जो दाखवतो की नेतृत्व हे पदावर नाही तर विचारांवर उभं असतं. तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेबांचा वारसा आज खरंच कोण जपतंय, Uddhav Thackeray की शिंदे? कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण या प्रश्नांचं उत्तरच आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं भविष्य ठरवणार आहे. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.